वाडा म्हणून हा प्रसिद्ध आहे. हे एवढा भाग हा अ, अनेक वर्षापासून मागणी होती. आमचे मित्र आदरणीय नितीन धांडे यांची सारखा पाठपुरावा होता, म्हणून या भागामध्ये काँक्रिटीकरण मंजूर केलं होतं. आणि भुसावळातला मला वाटतं सगळ्यात चांगला रस्ता त्यांनी आता इथे बनवला आहे. त्या दोन्ही बाजूने लाईट लावले आहे. आता एक ट्रेडमार्क स्थापन केला त्यांनी की रस्ते बनवायचे तर अ, एकदा कोणत्या गल्लीमध्ये या, कसा रस्ता बनवला ते पहा, असं एक मॉडेल सेट केलं त्यांनी. तसं सगळ्या नगरसेवकांनी चांगलं त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये चांगले रस्ते करावे, चांगली गुणवत्ता ठेवावी, असे लाईट लावावे, म्हणजे रस्त्याला अजून शोभा येते.
नितीन भाऊ धांडे प्रत्येक वार्डात लावतील का?
नितीन भाऊ आणि प्रत्येक वार्डात कसं काय लावतील ते? ते त्यांच्या त्यांच्या वार्डात ते विचार करतील.
त्यांच्या प्रभागामध्ये हो,
वार्ड क्रमांक अठरामध्ये आज उद्घाटन झालं. कॉन्क्रिटीकरणची सुरुवात झालेली होती पंधरा दिवसापूर्वी. आज अ, लोकार्पण झालं. आता गंगाराम प्लॉट एरिया जो राहिलेला आहे तर तो एक अ, गुरुवारीपासून गुरुवारपासून अ, का रो कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू होत आहे आणि प्रत्येक एरियामध्ये गंगा गंगाराम प्लॉट प्रभाग क्रमांक अठरामध्ये जिथे पण रोडांचे काम करू तिथे असे स्ट्रीट लाईट तुम्हाला दिसतील.
प्रत्येक आपल्या वार्डामध्ये.
प्रत्येक पूर्ण माझ्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक अठरा गंगाराम प्लॉट.
हो, साधारणतः किती किती खर्च साधारणतः किती खर्च आला याला?
अ, का- कशाला लाईटांचा कॉन्क्रीट हे टेंडर असतात, प्रत्येक अलग अलग असतात.
रोड रोड आणि लाईट.
दहा लाखाचा आहे, वीस लाखाचा आहे.